लोकसभा निवडणुकीचा धुरळा सुरू आहे. काही ठिकाणी उमेदवार जाहीर झालेत तर काही ठिकाणी अजूनही इच्छुक उमेदवार तिकिटासाठी धडपड करतायत. या सगळ्यात आपल्याला पक्षाकडून उमेदवारी मिळेल का, मिळाली तर आपल्या विरोधात कोण असेल, मतदारांची साथ मिळून जिंकून येणार का, असे एक ना अनेक प्रश्न निवडणूक लढवण्याची इच्छा असणाऱ्या राजकीय नेत्यांना पडलेले असतात. पण हे असे प्रश्न तमिळनाडूतील के. पद्मराजन यांना कधीही पडले नाहीत. निवडणूक लढवायचीच हा एकमेव उद्देश डोळ्यासमोर असल्यानं त्यांनी आतापर्यंत एक दोन नाही तर दोनशे अडतीस वेळा निवडणूक लढवली आहे. त्यांच्या या निवडणुकीचा किस्सा जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. निवडणूक पंचायत समितीची असो की महानगरपालिकेची, विधानसभेची असो वा लोकसभेची, ती जाहीर झाली की लढवायचीच असा पद्मराजन यांचा दंडकच आहे. त्यांनी राष्ट्रपती, उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकींसाठीही अर्ज भरले होते. आतापर्यंत त्यांनी सगळ्या मिळून दोनशे अडतीस निवडणुका लढवल्यात, पण जनतेने त्यांना काम करण्याची एकदाही संधी दिलेली नाही. सर्वात अयशस्वी उमेदवार म्हणून त्यांच्या नावाची Limca Book of Records, Asia Book of Records मध्ये नोंद आहे. म्हणूनच ते निवडणूक राजा म्हणजेच Election king म्हणून फेमस आहेत. याशिवाय त्यांना world biggest Election looser ही पदवी देखील मिळाली आहे. पासष्ट वर्षाचे के. पद्मराजन यांचे तमिळनाडूमधील सालेम येथे टायर दुरुस्तीचं दुकान आहे. राज्यघटनेनं निवडणूक लढवण्याबाबत आपल्याला दिलेल्या अधिकाराचा वापर करायला हवा हे त्यांना वाटतं. मला हरायचंय, जिंकण्याचा आनंद क्षणिक असतो, पराभवाची आठवण कायम राहते असा तर्क ते लावतात. निवडणूक लढवण्यासाठी त्यांनी आतापर्यंत एक कोटीहून अधिक रुपये खर्च केले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये त्यांनी मेत्तूरमधून निवडणूक लढवायला सुरुवात केली. एवढ्या निवडणुका लढवूनही त्यांचा मतदानाचा सर्वोत्तम रेकॉर्ड हा दोन हजार अकरा मध्ये होता. दोन हजार अकरा मध्ये मेत्तूर विधानसभा निवडणुकीत त्यांना सहा हजार दोनशे त्र्याहत्तर मते मिळाली होती. त्यांनी ज्यांच्या विरुद्ध निवडणुका लढवली आहे त्या नावांची यादी पाहिली तर थक्क व्हायला होतं. त्या यादीमध्ये Atal Bihari Vajpayee, P V Narasimha Rao, Jayalalithaa, M Karunanidhi, M K Antony, B S Yediyurappa, Sadananda Gowda या दिग्गजांचा समावेश आहे. विशेष म्हणजे एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आंध्र प्रदेशमध्ये नरसिंहराव यांच्या विरोधात निवडणूक लढवत असताना त्यांचं अपहरण झालं होतं. के. पद्मराजन यांच्याबद्दल एवढी चर्चा यासाठी आहे की ते यंदा सुद्धा धर्मापुरी येथून लोकसभा निवडणुकीसाठी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. तर तुम्हाला हा निवडणुकीविषयीचा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.